शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या पालकमंत्री बावनकुळे हाय हाय. निषेध असो.
बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेच्या बैलाले, बावनकुळेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे ते बोर्ड खाली घे ना.
देऊन बावनकुळेला निषेध, निषेध, निषेध.
वर घ्या. खाली घ्या.
हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो.
शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, बावनकुळेचा जाहीर निषेध, बावनकुळेचा जाहीर निषेध.
बंटी.
मिरच्या काय मिरच्या?
बावनकुळे साहेबांचा
बावनकुळेचा जाहीर निषेध, बावनकुळेचा जाहीर निषेध.
हम वापस लौटेंगे लेकर आजादी का डोला, मेरा रंग दे. ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा, ये वो चढ़े ना दूजा.
गेल्या एका महिन्यापासून अतिक्रमण विभागाची हॉकर्सवर एवढी तीव्र कारवाई सुरू आहे, ज्यामुळे या सर्वांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. यामध्ये आमच्या गाड्या क्रॅप करण्याच्या गोष्टी करण्यात येत आहे. आम्ही मॅडम पोरी मोर्चा काढला होता, निवेदन दिलं, विनंती केली. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी मीठ भाकर खाऊन सुद्धा आंदोलन केलं, तरी यांना काही लाजा वाटल्या नाही. आता समोर मोठमोठे सण आहे, गणपती आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, म्हणजे आमचे सण अंधारात आणि यांचे उजेडात हे तर होऊ देणार नाही.
हे होऊ देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायचा, मॅडम म्हणत आहे का हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आज आम्ही हे कारवाई करत आहोत. मग सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा आहे का फुटपाथ हा फक्त चालण्यासाठी नसतो, हा व्यवसाय करण्यासाठी पण असतो. मग मॅडम तुम्ही कोणता नियम आमच्यावर लादता, उचलण्याचा की पाळण्याचा? अरे मॅडम, तुम्हाला 3-4 लाख पगार आहे तुमच्या कर्मचाऱ्यांना, आमचं पोटावरचं जीवन आहे, हातावरचं, तुमच्यासारखे सरकारी नोकऱ्या नाही आहे. आज जे आम्ही हे बंदूक आंदोलन करत आहोत याचा एक उद्देश असा का जसे नक्षलवादींना तुम्ही विनंत्या करता का शरण येऊन जा, शरण येऊन जा, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला प्रशासनमध्ये घेऊ, पैसे देऊ, रोजगार देऊ, म्हणजे बंदूक घेतल्यावरच तुम्ही या मागण्या मान्य कराल काय? मग आज हे नकली घेतली, आमच्यावर अगर असाच अन्याय केला तर असली पण घेऊ, लक्षात ठेवा. एकच आहे का तातडीनं अमरावती शहरात हॉकर झोनची निर्मिती केली पाहिजे, सर्वांना हॉकर झोनमध्ये बसवलं पाहिजे. परंतु यांनी आमच्या हॉकरच्या जागा मोठमोठ्या बिल्डरांना विकल्या, यांच्यावरची जागाच कुठं आहे? हे आम्हाला म्हणणार मसनात जाऊन बसणार आहोत काय? मी नाही बसणार. आमची एकच मागणी आहे, पहिले हॉकर झोन तयार करा. आमच्यापासून नावाची यादी घेऊन, आमच्या युनियनपासून नावाची यादी घेऊन, मी TVC member आहो, मी नावाची यादी देऊ शकतो, तो मला अधिकार आहे, तो मला संविधानिक अधिकार आहे, मी निवडून आलेला सदस्य आहो, माझ्याकडून नावाची यादी घेऊन सर्वांचा सर्वे करावा, सर्वांना स्मार्ट कार्ड द्यावे, तो नवा असो जुना असो सर्वांना, व जोपर्यंत सणासुदीचे दिवस आहे आमच्यावरील कारवाई थांबवावी.